रत्नागिरीत सन एकोणीसशे सदुसष्ट साली भारत सरकारने बाल्को या कंपनीमार्फत चंपक मैदान परिसरातील जागेवरती ॲल्युमिनियम प्रकल्प उभारण्यासाठी शेतकऱ्यांची सुमारे बाराशे एकर जमीन संपादित केली. पण आज तागायत त्या ठिकाणी कोणता प्रकल्प उभा न राहिल्याने त्या जागेपासून भूमिहीन झालेले शेतकरी पुन्हा एकदा न्याय हक्कासाठी त्या जागेवरती उतरलेले आहेत. कवडीमोल दराने जागा संपादित केल्या गेल्या होत्या. त्या जागा परत देण्याच्या मागणीसाठी प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा त्या जागेवरती सामूहिक शेत लावणी आंदोलन करून शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधलंय. या प्रकल्पबाधितांना मागणीला जर शासनाने न्याय न दिल्यास पुढील आंदोलन तीव्र स्वरूपात राहील असा इशारा देखील यावेळी शेतकरी संघाचे अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी दिलेला आहे.
बाधित शेतकरी संघाची ही जी मागणी आहे, आमची काय मागणी आहेत तर आम्हाला आम्ही आमच्या जे जमिनी तुम्ही घेतल्या त्या आम्हाला ताबडतोब परत कराव्यात. ज्या पद्धतीने तुम्ही घेतल्या तशाच आम्हाला परत कराव्यात. जर का तुम्हाला जमिनी परत करणं शक्य नसेल तर तुम्ही आम्हाला आमचा मोबदला वाढवून द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि त्याचं हे प्रत्येक दिसतं तुम्हाला, हे जेवढे लोक जे आले आहेत त्या लोकांनी शांततेनं काम करतात ते. तर आम आमचं सरकारला हीच विनंती आहे की तुम्ही आमच्या मागण्या मा मंजूर कराव्यात. पहिली मागणी आमची हीच आहे की आमच्या जमिनी आम्हाला परत करा.